काय टेक्निकल फॉल्ट होता हे आता हे नंतरचा भाग आहे, पण मुलगी तर गमावला ना आम्ही. नाही, कालचंच बोलणं होतं की आज जाणार आहे करून. टीव्ही लावल्यानंतर आम्हाला समजलं.
बारामती इथं जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे विमानानं जाणार होते. या विमानात फ्लाईट अटेंडंट म्हणून पिंकी माळी यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या प्रवासाचा शेवट अत्यंत दुर्दैवी ठरला. या विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह पिंकी माळी यांचाही मृत्यू झाला. मुंबईतील वरळी परिसरातील प्रभादेवी येथील माढा कॉलनी इथं राहणाऱ्या पिंकी माळी या VCR ventures कंपनीत गेल्या 5 वर्षांपासून फ्लाईट अटेंडंट म्हणून कार्यरत होत्या. विशेष म्हणजे जानेवारी महिन्यात पिंकी माळी या चौथ्यांदा अजित पवार यांच्या विमानात कर्तव्यावर होत्या. नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी घरातून निघताना त्यांनी वडिलांना, पप्पा मी आज अजित पवारांसोबत बारामतीला जाते, तुमचं अजितदादांशी बोलणं करून देते, त्यानंतर नांदेडला जाणार आहे असं सांगितलं होतं. मात्र काही वेळातच वृत्तवाहिन्यांवर विमान अपघाताची बातमी झळकली आणि माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ही घटना सांगताना पिंकी माळी यांचे वडील शिवकुमार माळी यांचा बांध फुटला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले.
शिवकुमार माली, माझी मुलगी पिंकी शिवकुमार माली काल मला फोन करून सांगितले की पप्पा मी अजितदादा पवार बरोबर बारामतीला जाणार आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाईन, त्यांना ड्रॉप केला की. हे शेवटचे शब्द होते. या आठवड्यामध्ये लागोपाठ ही चौथी वेळ होती अजितदादा बरोबर तिचे प्रवास. आता फ्लाईटमध्ये चार्टर्ड फ्लाईट होता, त्याच्या इनबॉक्समध्ये काय त्रुटी होती, काय कमी होती, काय टेक्निकल फॉल्ट होता हे आता हे नंतरचा भाग आहे, पण मुलगी तर गमावला ना आम्ही. ते काय काय करणार इन्क्वायरी करून. समजा कोण दोषी असेल नसेल, अगर दोषी असेल त्याला सजा भेटेल, पण मुलगी तर मला भेटणार नाही. हे टेक्निकल होऊ शकतो, कारण का सकाळचा वादळ आणि डव पडत होता असं हे दाखवत होते, काही प्रॉब्लेम होऊ शकतो.